नातेपुते येथील साठेनगरमधील सतीश सपकाळ यांच्या निवासस्थानी तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना शिंदे गट माळशिरस तालुका आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळेस ते बोलत होते की राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच स्वराज्य समिती तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली जाणार आहे. तसेच इच्छुकांची यादी मुंबईतील बाळासाहेब भवनाकडे पाठविण्यात येणार आहे. तालुक्यात शिवसेना हा पक्ष वाढ विस्तारासाठी गाव तिथे शिवसेना शाखा उभारून निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या अधिक जागा याव्यात यासाठी लवकरच कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर बैठकीत शिवसेना पक्षप्रवेश आणि वाढ विस्तार, शाखा प्रमुखांची नियुक्ती करणं, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी लढवणे व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवणे, इच्छुक उमेदवारांची यादी तयार करणे यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी माळशिरस तालुक्यातील नूतन पदाधिकारी महादेव तुपसौंदर, त्याचबरोबर तानाजी भोसले, सुनील साठे, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब कोकाटे, संतोष गोरे, हनुमंत करचे, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष भीमराव भुसनर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष भीमराव भुसनर, त्याचबरोबर रणजित गायकवाड, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, अनिल दडस, माळशिरस शहर प्रमुख महादेव जगताप, सोमनाथ दनाने सहप्रमुख शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान अकलूज येथे आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती निवड चाचणीत माळशिरस येथील पैलवान संकेत वाघमोडे यांची एकशे दहा किलो वजन गट राज्यातून निवड करण्यात आलेली एकशे यांची एकशे दहा किलो वजन गटातून राज्यातून निवड करण्यात आली आहे. तर पैलवान रोहित नटवे राहणार नातेपुते यांची एक्क्याऐंशी किलो वजन गटातून जिल्ह्यातून अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कारही करण्यात आला.